या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टरीप्रमाणे या जिल्ह्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. तर राज्यात अमरावती जिल्ह्यामध्ये तर याबद्दल जे काही नवीन जी आर इथं आलेले आहेत, तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये जे की आपण जिल्ह्यानुसार इथं पाहणार आहे किती जिल्ह्यांमध्ये आलेले आहे, तर पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार, किती पाचशे सत्तर कोटी पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार एवढा निधी आलेला आहे, जे की अमरावती जिल्ह्यांसाठी आहे. तर आता यामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये याचे पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये तुमचा जो काही जिल्हा आहे यामध्ये अमरावती जून दो सप्टेंबर दोन हजार पंचवीस तारीख, बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि किती निधी आलेला आहे तो. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी. त्यानंतर दुसरा जो काही जी आर इथे आलेला आहे, राज्यात विविध जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई म्हणून प्रत्येकी आता दहा हजार रुपये, ज्यांचे घर पडझड झालेली असेल, जा जे ख जमीन खरडून गेलेली असेल तर त्यांसाठी तर त्यांसाठी हा जो निधी इथं आलेला आहे. तर पॅकेज जे आहे तुम्हाला दहा हजार रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. म्हणजे कोणाकोणाला मिळणार आहे यामध्ये, त्यामध्ये मनुष्यहानी असेल, पशुहानी असेल, घर पडझड असेल, घरातील वस्तू खराब झालेल्या असतील, साहित्य असेल, कोणाची जमीन खरडून गेलेली असेल, कोणाची विहिरीचे नुकसान झालेले असेल, तर अशांकरिता हा हे जे आहे पॅकेज इथं आहे. त्याचमध्ये त्यामध्ये पुणे विभाग, नाशिक विभाग आणि अमरावती विभाग तर या जिल्ह्यांचा व या विभागांचा यामध्ये समावेश आहे. तर यांसाठी सतराशे पासष्ट कोटी, किती आहे, सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार एवढा निधी आलेला आहे. सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार एवढा निधी जे की बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टरीप्रमाणे आता या जिल्ह्यात वाटपास सुरुवात. तर यामध्ये यामध्ये आहे पुणे, पुणेमधील आहे सातारा, बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि किती निधी आलेला आहे तो. तर कालावधी जे आहे ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये नुकसान तुमचं झालेलं आहे. त्यानंतर इथे नाशिक ऑगस्ट ते सप्टेंबरच आहे, धुळेमध्ये सुद्धा ऑगस्ट ते सप्टेंबर, नंदुरबार ऑगस्ट ते सप्टेंबर, जळगाव ऑगस्ट ते सप्टेंबर आणि अहिल्यानगर जुलै ते ऑगस्ट. तर आता त्यानंतर येथे अमरावती विभाग, अमरावती येथे सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आता यामध्ये सातारा, पुणे विभागातील सातारा, नाशिक विभागा नाशिक विभागामधील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि अमरावती तर यांसाठी सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार. तर आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळेल. ज्यांना पीक विमा मिळालेला आहे व भरपाई मिळाली की नाही तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता यामध्ये राज्यात यवतमाळ, वाशिम व सोलापूर जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत, त्या संदर्भात हा जो काही लेटेस्ट जी आर इथं आलेला आहे. तर आता यांसाठी जे काही यवतमाळ, वाशिम, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे काही पंच्याऐंशी कोटी किती आहे, पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार किती आलेला आहे, पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार. तर आता याची जी काही रक्कम आहे ते शेतकरी बांधवांच्या डी बी टीच्या माध्यमातून, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे त्यामध्ये जमा. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करून पीक विमा, अतिवृष्टी जे काही नुकसान भरपाई तुम्हाला आता मिळवता येणार आहे. तर लगेच अर्ज करून तुम्ही तुमची भरपाई व पीक विमा मिळवा. तर यामध्ये यवतमाळ, अमरावती विभागामधील यवतमाळ आणि वाशिम आणि सोलापूरमध्ये पुणे विभागातील येथे सोलापूर, तीनच जिल्ह्यांचा समावेश आहे. तर दोन विभाग आहे, एक अमरावती विभाग, दुसरे ते पुणे विभाग. तर पुणे अमरावती विभागामधील यवतमाळ आणि वाशिम आणि पुणे विभागातील आहे ते सोलापूर. तर यांसाठी पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा चोवीस लाख तेरा हजार एवढा निधी आलेला आहे. त्यानंतर आता हा जो एक नवीन जी आर इथं आलेला आहे, राज्यातील विविध जिल्ह्यात दोन हजार पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये शेती पिकाच्या बाधितांना जी काही भरपाईची रक्कम आहे ते आता किती मिळणार आहे, एकशे वीस कोटी तेहतीस लाख सत्याऐंशी हजार. किती, एकशे वीस कोटी आहे, एकशे वीस कोटी तेहतीस लाख सत्याऐंशी हजार एवढा निधी आलेला आहे जे की या जिल्ह्यांकरिता. आता हा जो निधी आहे ते शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर त्यामध्ये तुमचा निधी इथं जमा. तर त्यांसाठी खाली यायचं तुम्हाला. तर हे जे जी आर आहे, तुम्ही जी आर महाराष्ट्र टाकल्यानंतर जी आर सर्व येऊन जातील तुम्हाला. नागपूर, नागपूरमध्ये येथे वर्धा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अमरावती येथे जून दोन हजार पंचवीस, बुलढाणा येथे जून दोन हजार पंचवीस आणि वाशिमसुद्धा जून दोन हजार पंचवीस. त्यानंतर येथे अमरावती जुलै आणि ऑगस्ट, बुलढाणा येथे जुलै आणि ऑगस्ट आणि वाशिम देखील येथे जुलै दोन हजार पंचवीस. तर यामध्ये नागपूर विभागामधील वर्धा, अमरावती विभागामधील अमरावती, बुलढाणा, वाशिम, पुन्हा अमरावती, बुलढाणा, वाशिम, पुन्हा अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर यवतमाळ आहे आणि धाराशिव आहे जून ते सप्टेंबर आणि सोलापूर आहे सप्टेंबर. तर हे जी रक्कम आहे बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.